Oh, I can use another one.
बाबांना देऊन ये.
The gold.
आपण कुठं आलोय सांगा?
डच पीपल लंचमध्ये सगळं थंड लंच असतो त्यांचा, सगळं ब्रेड, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चीज घालतात. दीदी आईला सुट्टीचं हेल्प करते सगळी कामं करण्यासाठी, हो की नाही?
आणि दीदी ऐकतच नाहीये.
का बरं सगळंच तर ऐकते, तूच नाही ऐकत.
पण मी ऐकते, पण दीदी सारखं प्राईम नाही करत ते माझ्या स्कूल सारखं.
हो, तू फक्त स्कूलमध्ये प्राईम करते, घरी करते का? दीदी घरी पण करते हे पण.
आम्ही पण घरी करते.
हम्म.
हाय पीपी लोका ना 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 ना.
<laughs> नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सुट्ट्या लागल्यात स्कूलला, त्यामुळं चिवचिवाट चालू आहे घरामध्ये आणि खूप निवांत असं सुरुवात झाली आहे.
सारखंच तसं बोलतात. गो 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 बाबी बुबू.
ब्लॉगला फार निवांत सुरुवात केली. बारा वाजलेले आहेत. सगळे आधी आवरून आले खाली, त्यानंतर ना मग सुरुवात झाली खाणं पिणं, चहा नाश्ता. मुली पण रेडी झालेल्या आहेत. काल आम्ही खूप उशिरा आलोत घरी, क्रिसमस मार्केट पाहून आम्हाला नऊ सव्वा नऊ झालेले. त्यानंतर ना मग खूप वेळ गेला आमचा, म्हणजे मुली झोपवणं, मग घरातले सगळे आवराआवर, त्यामुळं जास्त काही दमलो होतो, त्यामुळे आज आरामात उठलो. आता दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. काल दीप बाजारमधून आणलेले सारे नट्स भरायला घेतलेले आहेत. काल आम्हाला यायला फार उशीर झालेला, त्यामुळे काल ठेवणं राहून गेलं. साऱ्या भरण्या रिकाम्या झालेल्या आहेत. दीप बाजारमध्ये गेल्यानंतर ना होलसेल भावामध्ये आपल्याला सारे नट्स मिळतात, त्यामुळे किलो किलो असे किंवा अर्धा किलो आम्ही येताना नट्स घेऊन येत असतो. तर ते सारे नट्स आता भरण्यांमध्ये भरत आहे. तर दी बाजार हे बेवरवाईक या सिटीमध्ये आहे, बऱ्याचदा विचारलं जातं. तर तिथून आणलेले हे सारे नट्स.
Hi. Can I help?
झालं आता पिस्ता सोलायचे. पिस्ता सोलायला हेल्प करते का?
हा.
सोलून मग भरणी भरून. सगळे नट्स भरण्यांमध्ये भरून झालेत, पिस्ता सोलायचेत. तर इथे सगळे मिळून हेल्प करतात आता पिस्ता सोलायला. सगळ्यांनी घेतले.
मला येत नाहीये.
तुला येत नाहीये? ठीक आहे, आम्ही करतो आता. एवढे पिस्ता सोलून मग ते लास्ट भरणी भरायची.
दादू, तुम्ही करून दे ना.
मी करतोय ना.
लंच टाइम झालेला आहे आणि आज आमच्याकडे डच लंच आहे. म्हणजे की जसं डच पीपल लंचमध्ये सगळं थंड लंच असतो त्यांचा, सगळं ब्रेड, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चीज घालतात, त्यांना आवडते त्यानुसार ते मीठ वगैरे घालतात आणि लंच करतात. आज सुट्टी आहे. शरूचे बाबा म्हटले की आज Pallavi तुला पण रेस्ट, आज लंच काही बनवू नको, आपण ब्रेड वगैरेच खाऊया आणि सँडविचेस वगैरे मुलींना पण आवडतात, त्यामुळं मग आज मी जाऊन आधी ब्रेड आणले सारे.
प्रत्येकाने आपली आपली लिस्ट दिली होती की कुणाला कुठल्या प्रकारचं ब्रेड खायचं आहे. चीजचे पॅकेट्स आहेत वेगवेगळे. Netherlands मध्ये चीजचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं, चीज प्रो चीज तयार केलं जातं, त्यामुळे इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे चीज मिळतात. Old cheese, new cheese, extra old cheese. जेवढं तुम्ही जुनं चीज घ्याल त्याची प्राईस तेवढीच जास्त राहते आणि ते खायला जरा टेस्टी असतं, थोडंसं स्वीट असतं. त्यामुळे याच्यात चीज, चिकन स्लायसेस वगैरे अशा प्रकारे घालतात आणि खातात. आणि डच लोकांचा डिनर हा गरम असतो, म्हणजे रात्री जेवणात त्यांचे गरम पदार्थ असतात, जसे की सूप झालं, पास्ता हे ते इन्क्लूड करतात. त्यांचे वेगवेगळे मीट जे रेसिपीज असतात नॉनव्हेजच्या, तर ते असतं. परंतु लंच त्यांचा अगदी थंड असतो. जेव्हा ऑफिसला वगैरे जातात ते ते वेगवेगळे ब्रेड घेऊन जातात, ते हवं ते घालतात. खूप सारे ह्याच्यात पालेभाज्या वगैरे घातलेल्या असतात आणि मग ते असं थंड शॉपमध्ये पण अशा प्रकारे पॅक तयार करून ठेवलेले असतात आणि मग ते फक्त घ्यायचं आणि डायरेक्ट खायचं. तर थंड थंड त्यांचा असं लंच असतो. तर आज आम्ही पण आणलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड, चीज. आता माझं मार्गशीर्ष चालू आहे, त्यामुळं मी नॉनव्हेज खात नाही आहे, त्यामुळं मी फक्त चीज आणि ब्रेड अशा प्रकारे खाणार आहे. पाणीनी एक आवडतं मला, इटालियन ब्रेड, त्याच्यात कट करून पाणीनीचा सॉस घालायचा आणि त्याच्यात अक्रोड, तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे मोझरेला चीज वगैरे घालून खूप टेस्टी लागतं. तर चला आम्ही आता आमचा लंच करून घेतो आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटतो.
Kindje. Mag ik ook koffie thee en hij zit nee. Hij was huilen.
हो, मम्मी डॅडी हार्टमध्ये आणि ओके.
नाही, तसं नाही, आईस्क्रीम आहे, स्माइल करते.
ओ
हाय पिंपी. आईस्क्रीम कोण?
ते केस.
मला चॉकलेट आईस्क्रीम आहे का? नाही.
<laughs> तुला सगळं चॉकलेटवाला हवं का गं?
मग कुठला आहे?
Chocolate ice cream, chocolate cake.
कसं मी इथे इथे परफेक्ट बनवले because मला हरी नव्हतं, पण तुला काम करते.
हे शिमी, शो मी. हो, Nice.
Oh, I can use another one.
Should I give you
बाबांना देऊन ये.
The golden. This
the golden
or this.
अरे <laughs> ते पण कार्ड वरलं आता लटकलेलं.
मला पण
<laughs> अरे बापरे, हळूच.
आव लागते क्रिसमस ट्री.
<laughs> फुटलं फुटलं फुटलं.
आव आव आव, कुठे बलून?
चिमू, काय काय केलं?
I'm gonna kill all of the balloons in the world.
<laughs>
Oh, I guess I see one.
झाले सारे आता.
मी नाही, अजून एक राहिलं तिकडे.
ए शिमूला एक राहू दे आता शिमूला.
ओके, मी घेते हे. हे घे, हे घे. सोड.
<laughs> संपले.
संपले. आता
झालं.
आता क्लीन अप करायचं ना.
सगळे क्लीन.
चला आता सगळं उचला हे पटपट पट रबर उचला पटापट.
एक सापडला फुटबॉल वाला बलून.
हे घे फुटबॉल बोलून.
हम्म.
नाही.
चला हे उचला आणि सगळं टाकून द्या.
The next day.
Bye bye Shrimu, bye
Bye mamma. Bye bye.
bye bye. Next day झालेला आहे, दुपार झाली आहे नेक्स्ट डेची. आता दोन वाजत आलेले आहेत. शर्वरीचे बाबा आणि शर्वरी श्रीमयी आज बाहेर गेलेले आहेत फिरण्यासाठी. आज बाबासोबत त्यांची डेट आहे, तर छान फिरतील, कुठे कुठे जात आहेत, काय काय करतायत. जर त्यांनी ब्लॉग बनवला तर तो मी यामध्ये तुमच्याबरोबर शेअर करेलच. मी घरीच थांबली आहे कारण आज दुपारी माझ्या फ्रेंडकडे आम्हाला भेटायचं आहे, त्यामुळे मी म्हटलं की मी घरीच थांबते आणि घरातली थोडी आवराआवर करते. मुली घरीच थांबल्या असत्या तर बाबाला फार त्रास देतात त्या, आणि घरातच मग त्यांचं चालू असतं, तरी त्यांचं खेळतात, तर तिचे डॅडी त्यांच्याबरोबर वेळ घालवतात, कारण डॅडीने पण सुट्टी घेतलेली आहे स्कूल त्यांच्या ऑफिसमधून, कारण स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि हीच वेळ असते की मुलींसोबत खूप सारा वेळ घालवता यावा. आणि मग आमचं बाहेर जाणं चालू असतं, बाहेर फिरणं. क्रिसमस मार्केट लागलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, तिथे जात आहोत, तिकडे फिरतोय, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना घेऊन जाणं वगैरे चालू आहे. परंतु आज जाता येत नाही आहे, आज माझं काम असल्यामुळे मग ते आज त्यांना बाहेर घेऊन गेलेले आहेत. छान फिरून येतील, तोपर्यंत मी पण माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येईल. आणि अजून जायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत मी घरातली कामं आटपत होते, त्यानंतर मी पण रेडी होते. थंडी आहे प्रचंड, बाहेर वारं सुटलेलं आहे. बघू, मी सायकलवर जाणार आहे, तर आधी छान रेडी होते, पॅक होते आणि मग जाऊन येते, त्यानंतर ना तुम्हाला भेटते.
आपण कुठं आलोय सांगा?
Half beach, half playground.
आपण आलोय टुलनबर्ग क्लासला, टुलनबर्ग क्लास. चला इकडून सरळ राऊंड अबाउट आहे ना, राऊंड अबाउट मधून कसं जातात, राऊंड राऊंड जायचं.
आलो थांब मी. काय करते ते तू?
Climbing.
Climbing करते तू?
I want to do that, but it's too high for me.
नाही, it's not too high, you can climb. तुझं काय चाललंय? पुश करायचं तुला?
खूप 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 जोरात.
खूप खूप जोरात पुश करायचं तुला?
आपण थोडस जोरात कर.
थोडस का खूप करायचं?
जोरात थोडस.
अजून करू का?
My hairs are so annoying. मी काढत नाहीये माझी
त्याला काढायची गरजच नाहीये, थंडी आहे बाहेर ना किती.
I can chill. I'm chilling. दादा, तुम्हाला
पुश करू का तुला मी अजून?
हा.
ठीक आहे. हे रे तू कुठं आली तू? श्रीमाई जा दीदीच्या मागे चालव.
इकडे काहीतरी स्टॉप ठेवते. माझी सायकलला हे असते.
होय ठीक आहे, चला या.
पर्पल असते माझी सायकल.
येस
पर्पल.
येस
मम्माने माझ्या बर्थडेला घेतलंय.
होय,
हा, खरंच.
वाव. चालवा. राईटनी चालव, राईटनी. दीदी कसं राईटनी चालवते. हा नाही नाही नाही, तू लेफ्टला चालली, इकडे ये.
मी नाही सांगते.
हा हा, गुड जॉब. चालव आता.
मी हा
काय झालं?
ते मी हे लेफ्टने जाते. मी लेफ्ट मी लेफ्ट पेडल करते.
होय, वाव.
आणि माझ्या सायकलला हे असते सारखं.
आता गारा कसे पडल्या का आपल्या तोंडावर? कुठे कुठे लागल्या गारा तुला? इथे इथे लागल्या. <laughs> फास्ट पडत होते ना एकदम, कसं लागत होतं, ठप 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 ठप.
हम्म. पप्पा, मला लागते
हा चला आता जाऊया आपण. जायचं? तू काय खाती?
बिस्किट.
वाव, चला चला चला.
आणि दीदी काय खाणार आहे?
दीदी काय नाही खाणार आता, दीदी घरी गेलं खाणार आहे. चला फास्ट चालवा एकदम.
तू का रडत होती श्रीमयी?
मला दीदीला थांबवू
दीदीला थांबवायचं होतं.
चालवू दे ना,
काय प्रॉब्लेम झाला?
मला चालवा तिला.
तिला तुझ्याबरोबर जायचं असं बरोबरीने असं चालवायचंय. हळूहळू स्लोली चालव तिच्याबरोबर थोडं थोडा वेळ, दोन मिनिट. श्रीमाई गेली बाबा वर. Yes, good job.
I'm going to this slide.
<laughs> ये आता, ये <laughs> ये. क्लाइंब करते तू? येतं तुला क्लाइंब करायला? वाव. दीदी स्लाइड करायला गेली ना.
मला फास्ट जायचं.
फास्ट जायचं ना मग, फास्ट चालव ना मग दीदी सारखं फास्ट जाशील तू. ओके, रडू नको. रडत नाही ना? हो, किती छान आहे माझी बेबी. चला चला, फास्ट चालवा आता.
प्रायमर प्रायमर आणि
प्रायमार्कला गेलो होतो. काय केलं प्रायमार्क मध्ये?
जरा जीन्स घेतले.
जीन्स घेतले. ओके, अजून प्रायमार्कच्या आधी कुठं गेलो होतो?
बीच, प्लेग्राऊंड,
नाही, प्लेग्राऊंड नंतर. बॅगेत काय घेतलंय?
केक केक
येस. कुठल्या दुकानात गेलो होतो आपण? नाव माहिती का तुला केकच्या?
केक आम्ही केक पण घेतलो.
हा, <laughs> Multiply.
Senorita. Oh yeah, multiplied, multiplied two.
Yes. आवडलं का तुला?
Senorita.
कुठला केक घेतला सांगा?
Two rainbow cakes and two chocolate cakes. One for daddy, one for mama, one for me, one for she.
Wow, एवढं सगळं तुम्ही केक पूर्ण खाणार?
तुमच्यासाठी पण आहे.
होय का?
आणि माझ्यासाठी एक आणि दीदी आणि मम्माला एक चॉकलेट रेनबो केक, तुम्हाला चॉकलेट रेनबो केक, शिमला चॉकलेट रेनबो केक आणि मला चॉकलेट रेनबो केक.
हम्म,
झालं फोर. त्यांनी एक दोन तीन चार नाही वन टू थ्री फोर घेतले, फोर घेतले.
फोर घेतले ना.
लास्ट टाइम आपण दोनच घेतले.
आणि पार्किंगसाठी काय गडबड झाली सांगा?
No.
किती वेळ लागला पार्किंग हुडकायला?
Like One hour.
<laughs> पार्किंगच मिळत नव्हती ना कुठं, पूर्ण सगळ्या गावात हुडकावं लागलं parking.
One hour later.
तर आता मी घरी आली आणि मी घरी येण्याआधी आलेले आहेत मुली. काय काय केलं तुम्ही?
आम्ही खेळलो प्लेग्राऊंड मध्ये.
हां, सायकल घेऊन गेला होतात ना दोघी? खूपच वारं होतं आज. येस,
आणि घरा
सायकलवर मी जाताना पण खूपच वारं लागलेलं. आणि जीन्स आणल्यात दोन.
एक ही माझी
शर्वरीची हाईट वाढतीये आणि जीन्स लहान झाल्यात म्हणून तिच्यासाठी बाबांनी लगेच दोन जीन्स आणल्या. आणि मी घरी येण्याआधी हे चार वाजता आले, मी आत्ता साडेपाचला आले आणि कुकरचा आवाज यायला लागलेला आहे. तर इथे स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे आहोंची. मी नाही आहे तर बिचाऱ्यांनी सुरुवात पण केली <laughs> पटापट. काय काय बनवताय?
दाल पालक आणि राईस.
वा, तर इथे सगळं चॉपिंग बिपिंग झाली आहे, पालक शिजून झालाय, राईस झालाय आणि डाळ ठेवली शिजायला.
दाल पालकची तयारी चालू.
तर मी आत्ता आले आणि असं सुख दुसरं काय, आल्यानंतर ना घरात अशी कुकरच्या <laughs> शिट्ट्या ऐकू आल्यानंतर ना काय.
मी नुसतं टिक्की लावते.
तर आता भात वगैरे झालं, डाळ झाल्यानंतर ना फोडणी देतील. आणि मुलींचं चालू आहे आमच्या दंगा. हो ना, ते ठेवा जीन्स घडी घालून ठेवा,
टिक्की टिक्की लावा, टिक्की लाव.
घडी घाल शरू बेबी. टिकली लावायची तुला, थांबा लावते मी तुला टिकली लावून परत आपण दाखवूया.
हा टिकली.
यावेळी आज दोन्ही वेळेला कुकर व्यवस्थित लागला आणि झाला पण कुकर.
झाला ना
<laughs> दरवेळेला चांगला
मस्त. कुठली कुठली डाळ टाकली शिजायला?
तूर टाकली, मसूर टाकली, त्यानंतर मूग डाळ टाकली आणि हरभऱ्याची डाळ टाकली.
हं? मूग डाळ. वा, चारी डाळींचं दाल पालक हेल्दी व्हर्जन.
चारही डाळी टाकल्या थोडं थोडं. हम्म. हा मग काय,
आणि यांनी त्रास दिला का तुम्हाला?
ठीक आहे, तर चालूच राहतं. पार्किंगच मिळत नव्हती जवळजवळ ना एक अर्धा पाऊण तास.
एक तास लागला शोधायला.
क्रिसमसचा आज पहिला विकेंड क्रिसमसच्या आधीचा ना, त्यामुळं सगळीकडे गर्दी.
हां हां
एका पार्किंग लॉटमध्ये गेलो, तिथं काहीच नाही, फुल होतं.
हम्म.
ते तुमचा कार्यक्रम झालता ना महाराष्ट्र मंडळाचा, त्याच्या तिथं पार्किंग आहे, तिथं पूर्ण फुल होतं.
हां हां बरोबर.
मग तिथून आपलं रेग्युलर पार्किंग तिथे आहे, तिथं हे झालेलं आहे, ते नवीन बांधकाम करायला लागलेत ना, नवीन पार्किंग ते बंद होतं.
हम्म हम्म हम्म.
तिथून मग आपण वर चढून नाही का जात, ते पण फुल होतं.
हां, नेहमीच आपलं पार्किंग.
मग राईट साईडला लिडलच्या इथे एक पार्किंग आहे बघ, तिथं होतं.
हां माहिती आहे.
असं कर,
मग तिथं घुसलो, एकदम टॉपला एक पार्किंग मिळालं.
आई ग,
एक तास लागला त्याला, एक तास.
मग तिथून <laughs>
त्याच्या ते क्रिसमसची सुट्ट्यांमुळं आता सगळीकडे.
नाही तसं नाही, असं
थांब बेटा. हां
हॅन्डशेक असं करा.
एवढी गर्दी होती ना सगळीकडं.
हम्म.
पहिलं प्रायमार्कला जाणार नव्हतो आम्ही, तर म्हणलं हाय वेळ आता तर बघू, तर गर्दी असेल तर ठेवून येऊ म्हणलं, लईच गर्दी असेल.
हां आणि हां
पण प्रायमार्क मध्ये गर्दी होती, पण बिलिंगला तेव्हा आपण मागच्या वेळेला होतो ना,
आपला सिगरेट हँडशेक
गेलतो. हां अरे
त्याच्यापेक्षा कमी होती लाईन.
आपले सिगरेट हँडशेक
पण
बरं झालं ते दोन जीन्स आणल्या.
पझल प्ले नाही
हाईट वाढते आणि जीन्स छोट्या होतात, ओके नाही?
असं कर, bigger than our house.
दिवसभरात काय काय घडलं या गप्पा सांगता सांगता आमचा मस्त दाल पालक तयार झाला. भात दाल पालक खाऊन आम्ही शेवटी खाल्ला डॅडींनी आणलेला मस्त असा केक आणि मुलींनी पण त्यांच्या बाबासोबत आज संपूर्ण दिवस खूप एन्जॉय केला. हा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you, bye.